औंध पुसेसावळी रस्त्यावर त्रिमली नजीक झालेल्या भीषण अपघातात कॉलेजवयीन एक युवक आणि युवती ठार. स्कूटी आणि छोटा हत्ती यांचा झाला अपघात. सविस्तर बातमी पाहू. त्रिमली तालुका खटाव येथे छोटा हत्ती व स्कूटी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात कॉलेजवयीन युवक आणि युवती अशा दोघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी औंध पोलीस ठाण्यात छोटा हत्ती चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती सपोनी धोंडीराम वाळवेकर यांनी दिली. घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहिती अशी: घाटमाथ्यानजीक दुपारी 2च्या सुमारास पुसेसावळीकडून घाटमाथ्याकडे निघालेल्या छोटा हत्ती क्रमांक MH 50 7936 व घाटमाथ्याकडून पुसेसावळी कडेगावाकडे निघालेल्या स्कूटी क्रमांक MH 10 5734 यांची जोरदार धडक झाली. या भीषण धडकेत स्कूटीवरील सानिया रामचंद्र भोसले, राहणार खोतवाडी, तालुका मिरज, वय 21 व निखिल उत्तम तिकोटे, वय 20 वर्षे, राहणार माळशिरस यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी छोटा हत्ती चालक सतीश मारुती भगत, राहणार Satara, मुळगाव पिंपरद, तालुका फलटण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत औंध ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्याचे काम सुरू होते. अपघातात ठार झालेल्या तरुण आणि तरुणी कडेगाव येथे महाविद्यालयात शिक्षण घेत असल्याचे समजते. निखिल तिकुटे यांचे वडील माण तालुक्यात कृषी विभागात कामाला आहेत. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सदर घटनेचे नोंद औंध पोलीस स्टेशनला झाली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर करीत आहेत.